परमेश्वराने तेवढी मला खरं खरं एक वरदान दिले की अनेक माझ्या कल्पना ज्या आहेत की नाही ते आजपर्यंत कधीच झाले नाही आणि सक्सेस होतात.
बरं. त्या सक्सेस आहे. बरोबर.
हे माझ्या मागची गेल्या वर्षी मी हा उपक्रम हे केलेला होता, जिल्ह्यामध्ये जाहीर केला, जय हिंद महारक्तदान यात्रा केला होता, तो दिल्लीमध्ये केला होता.
हं. हो. बरोबर.
पण ती शेवटी माझी एकट्याची ताकद, पाठीमागं कोण नेता नाही पडत नाही, पण ते कुठंतरी थांबलं.
बरोबर. बरोबर.
पण ह्यांच्या बरं साहेबांनी ते पूर्ण समजून घेतलं.
बरोबर.
वीस मिनटं साहेबांनी मी साहेबांच्या पुढे बसलेलो होतो आणि सगळे साहेबांची आठ दहा ओएसडी साहेबांनी बोलून घेतले आणि ते एवढं सांगितलं की हा काय बोलते याच्यात लक्ष ठेवा म्हणजे, हे ऐका म्हणले, लक्ष म्हणजे ऐका म्हणले.
बरोबर. ऐका.
मग मी सांगत होतो त्यांना की असं असं आपण करायचं, दिल्लीला जायचं, तिथं आर्मी हॉस्पिटलमध्ये रक्तदान करायचं, मग इथनं आपण ट्रेन सेपरेट करायची.
बरं.
हा संदेश पूर्ण भारतभर जाईल साहेब की सांगली जिल्ह्यातनं एक ट्रेन आली, मग अशा अनेक जिल्ह्यातनं राज्य राज्यातनं ट्रेन चालू होतील, पण पहिला आपण करूया, पण जी गरज आहे आर्मीला, म्हणजे हे असं मी जवळ वीस मिनिटाचं सांगत होतो साहेबांना.
बरोबर. बरोबर. हां.
आणि परत ते प्रत्येकाचा प्रश्नचिन्ह की काहीतरी वेगळं सांगायला लागलाय.
बरोबर.
ज्यावेळेस मी माझ्या मागच्या वर्षीची ब्राउशर पुढे ठेवली, ब्राउशर तयार केली होती जी जय हिंद महारक्तदान, आर्मीनं मला जी आर्मीनं माझा पत्रव्यवहार झालेला ती पत्र आजही माझ्याकडे आहेत.
काय कल्पना आहे बाब माझी?
ही पत्र आर्मीनं माझं अभिनंदन केलं, हा उपक्रम मी केलेला आहे साहेब म्हणजे म्हणजे ते मागच्या वर्षी काही कारणामुळे कॅन्सल झाला प्रदूषणामुळे. मग हे साहेब माझ्या लक्षात आलं की हा पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत जाऊन पुढे माघारी आलाय.
आलेला आहे, बरोबर.
साहेब म्हणले आपण दिल्लीत जायचं नाही म्हणले, आपण जिथं परवा हल्ला झालाय पहलगामला तिथं जाऊ म्हणले.
तिथं जाऊया.
मग तिथं जाऊन म्हणलं तिथलं हॉस्पिटल म्हणल्या म्हणलं आता हल्ला झालाय, पोरं जरांच्या मनात चलबिचल होईल म्हणले. साहेब म्हणले आपण जम्मू काश्मीरला जाऊ. चल ठीक आहे म्हणले जम्मू काश्मीर. मग साठ तासाचा प्रवास करून जवळ तीन हजार किलोमीटरचा प्रवास तो करून
सोळाशे मुलं, बाराशे मुलं, हां.
बाराशे मुलं बाराशे मुलं फक्त एका शब्दावर शिंदे साहेबांच्या असेल जिल्ह्यातल्या हा अशा शब्दावर ही एवढी मुलं तिथपर्यंत आली.
रक्तवीर किंवा तुम
चार वेगवेगळ्या आर्मी हॉस्पिटलमध्ये रक्तदान केलं आणि आर्मीनं खरं खरं एवढं कौतुक केलं आमचं, कारण हे देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्याहत्तर वर्षात असं कधीही झालं नाही की आर्मीला एवढ्या लोकांनी एकदम रक्तदान केले.
बरं. बरं.
पण त्याचीच गरज आहे त्यांना, आज रोज तिथं चकमकी घडतात.
बरोबर.
आपल्याला जे आता पहलगामची आपल्याला माहीत झाली तिथं रोजच्या रोज चकमक चालू आहेत.
हो. बरोबर.
हे कुठं आपल्या मीडियात येत नाही किंवा त्याचं जास्त, पण ते पहलगामचा जो दंगा झाला तसं रोज चालू आहे त्यांचं, रोज त्यांना रक्ताची गरज पडते, पण कमी कुठलीच नाही, रक्त त्यांना लगेच उपलब्ध होतं.
बरोबर.
पण जे आपण एक उपक्रम केला ते त्यांना जरा ते आवडला सगळा.
बरोबर. हां. आवडलं.